चंकी त्यांनी दात नाही घासले, वास येतो त्याचा.
येतोच आहे कापा.
ठहरो. ये देख, इधर देखता काय?
ए, चला.
साईडला थोडं.
विचार. नमस्कार, भीमाशंकर टाइम मध्ये आपलं सरसे स्वागत. आपण आहोत घोडेगाव येथील शेवगाव वस्तीमध्ये. शेवगाव वस्तीमध्ये आपल्या इथं फॉरेस्ट अधिकारी संजय गायकवाड साहेब आहेत. त्यानंतर या ठिकाणी कदम साहेब आहेत. तर या ठिकाणी बिबट्या जेरबंद करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय, सकाळी 4-5 दिवसापासून या ठिकाणी पिंजरा लावला होता आणि पहाटे 6:15च्या दरम्यान या ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यात आलं आहे. आणि आपल्या सोबत आहेत, पाहूया, फॉरेस्ट अधिकारी गायकवाड साहेब. गायकवाड साहेब, कसा तुम्ही कसा पिंजरा लावला होता, कुणाची मागणी होती आणि काय त्रास होत होता?
काय झालं, इथं बरेच 2-3 महिन्यापासून बिबट्याचा वावर होता. गणेश घोडेकर यांनी ऑफिसला अर्ज दिला होता आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने 2-3 दिवस आम्ही पाहणी केली, खरंच बाबा बिबट्या इथं आहे का, आणि त्यांनी व्हिडिओ वगैरे आम्हाला पाठवले होते आणि त्यानुसार साहेबांच्या परमिशन घेऊन इथं पिंजरा 2-3 दिवसापूर्वी लावण्यात आलेला होता आणि तो आज पिंजऱ्यात अडकलेला आहे.
त्यापासून सकाळी 6 वाजता लावला.
हा, सकाळी.
त्यानंतर आपल्यासोबत आहेत कदम साहेब. कदम साहेब, काय काय शेतकऱ्यांना काय याची भीती होती किंवा काय होतं?
शेतकऱ्यांना काय, इथं बिबट्याचा वावर आहे, त्याच्यामुळे जरी हा बिबट्या आपण पकडलाय तरी इथं आजूबाजूच्या परिसरात अजून बिबट्या असू शकतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बाबा हा बिबट्या पकडला म्हणून का राहू नये, तरी आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. हा बिबट्या जरी पकडला तरी या परिसरात अजून बिबट्या असू शकतात, त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची.
ओके. आता आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे, त्यांनी मागणी केली होती वन विभागाकडे अनेक दिवसांपासून आणि 4-5 दिवसापूर्वी पिंजरा लावला आणि त्यातून आज बिबट्या त्यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणी जेरबंद झालाय आणि शेतकऱ्यांना जी भीती होती ती शेतकऱ्यांची भीती आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे. गणेश घोडेकर, काय अनुभव सांगाल तुम्ही याचा?
गेले अनेक दिवसापासून, म्हणजे गेले 5-6 महिन्यापासून या ठिकाणी कमीत कमी 3 बिबटे आहेत. तर माननीय वन विभागाचे अधिकारी गायकवाड साहेब व त्यांची सर्व टीम, आम्ही कधी जरी फोन केला तर माननीय गायकवाड साहेब हे उपलब्ध असतात. रात्रीचा करू, 10 वाजता करू, 11 वाजता करू, सगळे वन विभागाची टीम या ठिकाणी उपलब्ध होती. जर आज खरं जर कौतुक करायचं जर ठरलं तर जुन्नर जर वन विभाग असेल त्या ठिकाणी अनेक ग्रामस्थांच्या तक्रारी असतात का जेणेकरून का त्या विभागामध्ये अधिकारी, वन विभागाचे अधिकारी सहकार्य करत नाही. तर या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे अधिकारी, त्यांचे सर्व अधिकारी गायकवाड साहेब, त्यांचे सर्व अधिकारी कधी पण रात्रीचा फोन केला, सकाळी फोन करू, लगेच ते तत्पर उपलब्ध असतात. मी गेल्या अनेक दिवसापासून साहेबांकडे मागणी करत होतो, पत्र दिलं होतं त्या ठिकाणी 3 बिबट आहे, तर आपण या ठिकाणी ते 3 बिबट जेलबंद करावेत की जेणेकरून लोकवस्तीसाठी या ठिकाणी लहान मुलांसाठी असो, या ठिकाणी परांडा, पळस्टिका ह्या बाजूला जवळजवळ ऊस क्षेत्र भरपूर आहे, त्यामुळे इथे या ठिकाणी बिबट्याचा वावर जास्त आहे. तर आपणास या ठिकाणी साहेबांना विनंती केली होती, साहेबांनी तत्पर लगेच पिंजरा लावून, म्हणजे याच्या आधी पण एक महिन्यापूर्वी पिंजरा लावला होता, पण त्या ठिकाणी काही यश आलं नाही पिंजऱ्यात वाघ जायला. तर या ठिकाणी साहेबांनी पुन्हा एकदा पिंजरा लावून स्वतःच्या खर्चातनं, विशेष म्हणजे बोलायचं जर ठरलं तर गायकवाड साहेब स्वतःच्या खर्चानं जे काय पिंजऱ्यामध्ये जे भक्ष्य ठेवले जातात ते साहेबांनी आम्ही विचार करून एक कोंबडी ठेवली होती, त्या कोंबडीच्या माध्यमातून आज हा पिंजरा साहेबांनी स्वतःचे पैसे 500 रुपये खर्च करून त्या ठिकाणी कोंबडी आणली व त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये ती ठेवली. आणि आज या ठिकाणी सकाळी पहाटे 6 वाजता आम्ही रस्त्यानी घराच्या बाहेर असताना रस्त्यानी पाय पाय बिबट या ठिकाणी येत होता 6:15 वाजता सकाळी, आणि 5 मिनिटांनी लगेच दरवाजाचा आवाज झाला आणि बिबट्या या ठिकाणी जेलबंद झाला. मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने शेवगाव वस्ती, परांडा वस्ती, सालोमाळा वस्ती सर्वांच्या वतीने या ठिकाणी साहेबांच्या सर्व टीमचे, वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी बिबट पवन क्षेत्र जास्त असल्यामुळे या ठिकाणी स्ट्रीट लाईटची माननीय या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार वळसे पाटील यांच्याकडे आमची मागणी होती. गेले 2020-21ची या ठिकाणी स्ट्रीट लाईटची मंजुरी आहे. तर साहेबांना या ठिकाणी विनंती आहे, वारंवार ग्रामस्थ या ठिकाणी स्ट्रीट लाईटसाठी मागणी करतात, तर आपण त्या ठिकाणी ही मंजुरी असून फक्त काय होतं, स्ट्रीट लाईट जर असेल तर बिबट्याची जरा थोडी भीती या ठिकाणी ग्रामस्थांना कमी असते, त्यामुळे रात्रीचं येणं जाणं शेतकऱ्यांना या ठिकाणी उपलब्ध होतं. त्यामुळे मी या ठिकाणी नामदार वळसे पाटील साहेबांना विनंती करतो, जवळजवळ या शेवगाव वस्तीमध्ये 30 स्ट्रीट लाईट या ठिकाणी पोल मंजूर आहे, सालोमाळा वस्तीमध्ये आहे. आज एक 5 दिवसापूर्वी सालोमाळा वस्तीमधून एक बिबट्यानी एक कुत्रा या ठिकाणी बक्षी केला आहे त्या ठिकाणी. तर मी या ठिकाणी साहेबांना विनंती करतो का स्ट्रीट लाईटचा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावा अशी मी या ठिकाणी नामदार वळसे पाटील साहेबांना या ठिकाणी विनंती करतो व सर्व वन विभागाचे अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी मी सालोमाळा ग्रामस्थांतर्फे, सर्व परांडा ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आपल्याला या बिबटा जेलबंद करण्यासाठी यश आलं या ठिकाणी. धन्यवाद.
नमस्कार. आता आपण पाहिलं बिबट्या कशा पद्धतीने जेरबंद केलं, कुणाची मागणी होती, कसा त्रास होत होता. परंतु आता आपण पाहूयात की अनेक या ठिकाणी नियम आहेत वन विभागाचे, ते सर्व नागरिकांनी पाळणं या ठिकाणी गरजेचं आहे. बिबट्याचे वावर या ठिकाणी अजूनही आहेत. एक पकडला म्हणजे भीती गेली असा अजिबात नागरिकांनी समजू नये. त्यामुळे जे नियम आहेत वन विभागाचे, जे नियम आहेत लहान मुलांची कशी काळजी घ्यायची, हे नियम पाळणं नागरिकांनी गरजेचं आहे. भीमाशंकर टाइमसाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.
साहेबांना एक विनंती आहे का परत परत या ठिकाणी.
गाव या ठिकाणी शेवगाव वस्ती येथे गेली अनेक 5-6 वर्ष झाले 2-3 बिबट्यांचा या ठिकाणी वावर होता. वन विभागाने सगळ्या आमच्या ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी पिंजरा लावला होता. त्यामध्ये आज सकाळी 6 वाजता एक बिबट्या पिंजऱ्यात बंदिस्त झाला आहे. परंतु आमची वन विभागाला विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने की जरी आज एक बिबट्या या ठिकाणी बंदिस्त झाला असला तरी या ठिकाणी अजून 2 पिंजरे लावणे अत्यंत गरजेचे आहे. कारण अजून 2-3 बिबटे हे आमच्या भागामध्ये आहेत.
क्षेत्र.
आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना, ते विलासदादा असतील, गणेश भाऊ दिनकर, सगळ्यांना या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना दिवसभरात दिवसा बिबट्याचं दर्शन या ठिकाणी होत असते. म्हणून हा पिंजरा आज जरी बिबट्या घेऊन गेले तरी अजून 2 पिंजरे या ठिकाणी लावले पाहिजे. आणि वन विभागाने आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या वतीने धन्यवाद. कारण आपल्या शेजारी जो जुन्नर तालुका आहे त्या ठिकाणी बिबट्यांच्या ज्या घटना घडत आहे, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यावरती बिबट्यांचे हल्ले होत आहे. लहान मुलांना म्हणजे अक्षरशः पकडून न्यायचं त्या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. आपल्या आंबेगाव तालुक्यात अशा घटना घडू नये म्हणून वन विभागाने अजून कशी ठोस पावलं उचलता येईल अशी उचलावी आणि या ठिकाणी अजून 2 पिंजरे लावले ही आमची सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच MSCBला आम्ही अनेक वेळा या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात यावी यासाठी गणेश भाऊ घोडेकर ग्रामपंचायत सदस्य आम्ही सगळे स्वतः ग्रामपंचायतच्या वतीने पाठपुरावा करत असतो. परंतु या माध्यमातून आम्हाला MSCBलाही सांगायचे की आमच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवून घ्यावी. कारण या अशा घटना या ठिकाणी घडत आहे. फक्त एवढंच की अजून माणसांवरती हल्ला बिबट्याचा झाला नाही, पण दिवसभरात उजेडात दिवसा ढवळ्या बिबटे या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्वरित या ठिकाणी MSCBने स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी, जेणेकरून काही चुकीच्या घटना या ठिकाणी घडणार नाही. आणि वन विभागाचे पुन्हा एकदा सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
मी स्टेटस बघितलं त्याचा.
उठल्यावरती कोंबडी मागाशी लय घाबरली होती.
अरे याला तार नाही बांधली.
ए बांधली वाला हात नको त्याचा पंजा बाहेर आता मागाशी पाठी तो.
ए पंजा बाहेर.
मगाशी व्हिडिओ लय बरे.
ओपन आहे का? पाठवा ना.
हॅलो, हा बोला ना दोघे. बरं बरं बरं. कसं आहे वाघ काठी मी येत होतो मी.
हो हो.
चंकी थोडा माग हो ना.
हो.
ए अरे माग होय, पाय मारीन जरा.
हा हा, रेंज मध्ये नका टेन्शन.
लागत पंजे भर नाक भरली आपण.
पंजा लागेल.
इकडून ये बिंदास, हे इकडून. घरी इकडे सर.
हो.
पुढं पुढं पुढं.
हो. आता कसं तुम्हाला सातवाला का तुमचं घर?
घरी ते. असं आहे का?